सदोष रस्ते बांधणी आणि दुरुस्तीमुळे पावसाळी गटारे निरुपयोगी ठरत असल्याची वस्तुस्थिती शहरात सुरू झालेल्या पावसामुळे पुढे आली आहे. चुकीच्या पद्धतीने रस्त्यांची दुरुस्ती केल्याने बहुतांश रस्त्यांवर पाणी साचत असून पावसाळी गटारांच्या दुरुस्तीसाठी केलेल्या कोट्यावधी रुपयांचा खर्चही पाण्यात गेल्याचे 2 दिवसाच्या पावसामुळे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे महापालिकेच्या रस्ते दुरुस्तीच्या कामावरही प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. सदोष रस्ते बांधणी आणि दुरुस्तीमुळे पावसाळी गटारे निरुपयोगी ठरत असल्याची वस्तुस्थिती शहरात सुरू झालेल्या पावसामुळे पुढे आली आहे. चुकीच्या पद्धतीने रस्त्यांची दुरुस्ती केल्याने बहुतांश रस्त्यांवर पाणी साचत असून पावसाळी गटारांच्या दुरुस्तीसाठी केलेल्या कोट्यावधी रुपयांचा खर्चही पाण्यात गेल्याचे 2 दिवसाच्या पावसामुळे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे महापालिकेच्या रस्ते दुरुस्तीच्या कामावरही प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. सदोष रस्ते बांधणी आणि दुरुस्तीमुळे पावसाळी गटारे निरुपयोगी ठरत असल्याची वस्तुस्थिती शहरात सुरू झालेल्या पावसामुळे पुढे आली आहे. चुकीच्या पद्धतीने रस्त्यांची दुरुस्ती केल्याने बहुतांश रस्त्यांवर पाणी साचत असून पावसाळी गटारांच्या दुरुस्तीसाठी केलेल्या कोट्यावधी रुपयांचा खर्चही पाण्यात गेल्याचे 2 दिवसाच्या पावसामुळे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे महापालिकेच्या रस्ते दुरुस्तीच्या कामावरही प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे.